आई आणि वडील प्रचंड कष्ट आणि मेहनत करतायत, लेकरू शिकवतायत, पण ती अस्थिर अवस्था देशभर उभा आहे. कदाचित पुढच्या काळातल्या जे आत्ताचे निर्णय सरकारचे आहेत, जे कोणते आहेत की फोर्थ क्लास थर्ड क्लासच्या सगळ्या नोकऱ्या आता शासकीय भरत्या नाहीत तर कंत्राटी पद्धती होण्याची शक्यता आहे. तुम्ही सगळे भाग्यवान आहेत, तिथं सगळे लोक असलेले जे काही आहेत आता सध्या क्लास 1 सुपर क्लास 1 पासून फोर्थ क्लास पर्यंत सगळी लोक देशाच्या घटनेप्रमाणे आपण सगळे अधिकारी आहेत आणि अधिकार गाजवत आहेत. माझी नम्र विनंती तुम्हा सर्वांना आहे, आमच्या हाताने सेवा किती होणार आहे तुटपुंजी आहे, पण 50 ते 60 वर्ष तुम्हाला जी लाभलेली ही जी काही सेवा आहे, कदाचित 30-35 वर्षाची सेवा आहे, ही सेवा अत्यंत प्रामाणिकपणे आपण सगळे करत आहात. कुठंतरी तुमच्याकडे बघण्याचा नजरिया सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचा वेगळा असू शकतो, पण ते सर्वांचा नाही. आमच्यासारख्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना प्रचंड आदर हा फक्त तुमच्याबद्दल आहे. माझ्यासारखा एक फाटका कार्यकर्ता साहेब होऊ शकला नाही कदाचित त्यावेळेची परिस्थिती आहे, पण माझं स्वप्न सातत्याने असायचं की मी साहेबाचा बाप झाल्याशिवाय मरणार नाही. असे स्वप्न पाहणारे शेकडो लोक आहेत. पण साहेब तुमच्यासारखे हिरे आणि रत्न या मातीमध्ये लोकांपर्यंत तुमच्या आईवडिलांची पुण्याई घेऊन तुम्ही जन्माला आलात आणि अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं काम तुम्ही करताय. अनेक ठिकाणी निरोप समारंभाला जाण्याचा योग येतो, पण असा निरोप समारंभ कदाचित मी पहिल्यांदा पाहतोय. ही पावतीच आहे तुम्ही किती प्रेम केलंय आमच्यावर, आमच्या लोकांवर, इथल्या लोकांवर, इथल्या सरपंचांवर, इथल्या कार्यकर्त्यांवर, इथल्या पदाधिकाऱ्यांवर, पत्रकारांवर. खरं तर निरोप समारंभ हा देत असताना मी तरी निरोप देणार नाही, कारण 3च वर्ष जाचाल, पुढच्या 3 वर्षाला पुन्हा आणण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. कारण सगळा सुजलाम सुफलाम तुमच्यासारख्या लोकांच्या हातावर व्हावा. गिरी सरांचं कौतुक एक सहज एक उदाहरण, मी सहज सरांना भेटायला आलो आणि सहज म्हणालो की आमच्या गावात पाण्याचा प्रश्न गेला 50 वर्षातून फिरत नाही. आदरणीय शेलार साहेब आहेत, की अधिकारी कसे असावे त्याचे उदाहरण फार काही माझ्या वाट्याला आले नाही. खूप सारे अधिकारी माझे मित्र आहेत. आणि सहज शेलार साहेबांना फक्त फोन केला आणि साहेब गेल्या 5-25 वर्षात आम्ही काही करू शकलो नाही, पण आमच्या गावच्या पाण्याचा प्रश्न सुटावा ही माझी प्रामाणिक भावना आहे. शेलार साहेबांना फोन ताकभाते साहेबांनी केला. राठोडा गाव आहे, माझे मित्र आहेत, तेव्हा मी काही सरपंच पदाधिकारी नव्हते. आणि त्या गावात प्रश्न आहे, तशा गावात पाण्याची खूप सारे काम झालेलीच होती. आता आमचे ग्रामसेवक कांबळे आहे आणि सरांनी फोन केला, अक्षरशः शेलार साहेब, बिरादार साहेब ही मंडळी गावात आली, माझ्या घरी नाही ओठ्यावर बसली आणि मी सहज त्यांना भावना व्यक्त केल्या आणि माझ्या गावाला या लोकांनी 1.5 कोटीचं काम मंजूर केलं. काही रुपयांनी मला भावना होऊन सांगतो की अधिकारी काय करू शकतात? कुठलाही पुढारी किती पत्रव्यवहार केला तर माझ्या गावाला, किती ठराव दिले तर माझ्या गावाला 1.5 कोटी रुपये मिळू शकले नसते, त्याचा साक्षीदार मी आहे. पण या दोना माणसांनी मनात आणलं आणि एका क्षणामध्ये माझ्या गावाला आज ती योजना चालू आहे. खरोखर अधिकारी म्हणून तुमच्या सर्वांचे मनापासून आभार आहे. पण जातानाचा निरोप पुन्हा सुद्धा देणार नाही, कारण साहेब कायमस्वरूपी हा अमोल अनमोल म्हणून आमच्या हृदयामध्ये कायम ठेवा करून गेलेला आहे. असाच कायम तिथं असावा आणि जिथं जाल तिथं उत्तर उत्तर तुमची सेवा व्हावी. पण सावधानतेने सर्वांनी राहावं, कारण कळत न कळत कुणी गणेश जाधव सारखा घाला आपल्यावर घालू नये, हे सुद्धा खंत माझ्यासारख्या मनात आहे. कारण अधिकारी बनणं हे सोपं काम नाही. प्रचंड कष्ट आणि मेहनतीने माणसे तयार झालेली आहेत. हे हिरे या भारताच्या सौभाग्याचं रत्न आहे. ते जपताना आपल्याला सगळे आली पाहिजे. चालताना एक पाऊल मागे आणि एक पाऊल पुढे निश्चित आहे. कुणीही वागड्या नजरेने पाहू नये, सन्मानाने सन्मान करायचा प्रयत्न करावा आणि एवढंच अपेक्षा आपल्या सर्वांकडून मी व्यक्त करतो आणि तुमच्या हातून खूप सारी लोकांची, देशांची सेवा व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.